मेरे को क्या चाहिए?
बेबी एक पेपर मसाला
शाळेत तरी एवढं विचार केलं काय कधी उत्तर लिहिताना? तर वाजले सकाळचे आठ वाजून दहा मिनिटं आणि ही आहे नागेशची दोन नंबर बहीण, नाग्या मोठा, हिचं नाव मयुरी दळवी. पुढच्या वर्षी कर्तव्य आम्ही सांगतो लावू शोधूच्या आधी. आमचं अनिल
वाईट
आणि आम्ही आताच मँगलोरने ट्रॅव्हल करून पोचलोय कणकवलीत फायनली. कसं वाटतं नाग्या गाव घेऊन? मजा आता? ओके, सो आता मंजुनाथमध्ये बसलोय, न्याहारी करणार आणि मग आपापल्या घरात जाणार. चला, गुड मॉर्निंग.
तरी करते जरा थांबा ना, छान वाटतं.
कसं वाटतंय गावी? गावी येऊन कसं वाटतंय? छान वाटतं. तर आता आपल्या फोंड्यात पोचलेलो सीएनजी भरायला आणि ते एका कुत्रीने पिल्ल घातली आहेत. किती आहेत रे?
दोन दोन दिले मी, चार होती.
तीन आहेत मी टोटल.
हा काय, इथे तीन आहेत.
हा,
तो बघ तो कसा बसला तिकडे बाईक खाली.
मग पाच होती रे.
आणि गांगोमाऊलीत नाही यंदा किती थर लावले नी?
पाच होती. सात.
सहा थर लावले काय कुडाळात?
हो, सात. कुडाळ, गोंसरी, गोंसरी, कुडाळ, वैभववाडी, कासार्डे, खारेपाटण.
किती पैसे गावले टोटल?
टोटल माहिती पैसे, बक्षीस, ट्रॉफी दिले मी.
ए चला, पुढच्या वर्षी मी तुमच्या सोबत.
एक पण नाही.
मुंबई कॅन्सल नाहीच आहे आपला थारा असतो का इथे?
मुंबई कॅन्सल.
तर घराकडे पोचला आणि पप्पांची ह्यो आमच्या तवशीची हेल परत दोन तवशी सनसनीत झाले. बाकी बारीक बारीक काढून खाल्ल्या नाही वाटतं. हा आजी, हा नाही आता आता एक गणपती प्रसादाक ओ बाकी. हम्म बघले दोन आहेत ना. साडी बरी हा, आवडली साडी नक्की? ओके. काय आला? नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. फायनली आपण गावात पोहोचलो. खूप छान वाटतंय गावी येऊन. अख्खी सात आठ दिवस आपण मुंबईत काढले आणि एक गोष्ट जाणवली, म्हणजे आता मुंबईकरांना राग येऊ न येऊ नको, म्हणजे ते पण म्हणतील म्हणजे काय म्हणतोस, आधी पण तू मुंबईचाच होतास. पण आता मला गावची गावच्या वातावरणाची आम्हाला दोघांना इतकी जास्त सवय झाली आहे. इथलं पाणी, इथली हवा इतकं ऑर्गॅनिक आणि नॅचरल आहे ना. ऑर्गॅनिक म्हणण्यापेक्षा नॅचरल हा शब्द जास्त सुटेल. ऑर्गॅनिक म्हणजे शेती. सो इतकं शुद्ध आहे, कसलीच भेसळ नाही. आणि अशा वातावरणात राहतोय तर त्रास पण कसला जाणवत नाही. पहिल्या दिवशी जेव्हा ठाण्यात पोचलो आणि तिकडचं पाणी पियालो, त्याच दिवशी घशाला घोळघोळ सुरू झाली. तिथे गेल्यानंतर जायच्या आधी खूप एक्साइटमेंट होती की हे खाईन, ते खाईन, ते खाईन. पण जेव्हा खायची वेळ आली तेव्हा असं असं जाणवलं की अरे जास्त काही जातच नाही, म्हणजे तेवढी अशी तीव्र भूक लागत नव्हती. सो खूप फरक पडतो. सेम श्वेताच्या बाबतीतही असंच. श्वेताची आई श्वेताला म्हणत होती राहा राहा, पण श्वेता स्वतःच म्हणाली आईला की आई नाही जमणार.
सो <clears throat> गाव गाव आहे आणि ज्यांना म्हणजे ह्याच्या आधी राहत होते तेव्हा सवय होती तिकडची, त्यामुळे इतकं काही वाटायचं नाही. तेव्हा इथे मोजके दहा पंधरा दिवस काढायचो आणि परत तिथल्या वातावरणात सूट व्हायचो. आता खूप जास्त कठीण आहे. आणि आता आलोच आहे गावी, सोबत नागे आला आहे, साहिलभाईंना भेटायचं आहे, पत्याभाई आहेत मुंबईवरून त्यांना भेटायचं आहे, गणपती बाप्पा येत आहेत त्यांना भेटायचं आहे, खूप चाकरमानी येईल त्यांना भेटूचा. सो आता रेग्युलर आपले व्हिडिओ रोज दिसतील अशी मी आशा बाळगतो. आजच्या दिवसाला सुरुवात करूया, म्हणजे आजच्या मजुरीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर आपल्याला जायचं आहे आता नागेशभाईंकडे. नागेशभाईंकडनं त्यांना घेऊन जायचं आहे फोंड्यात. आज त्यांच्याकडे आकवारणी आहेत. आता आकवारणी हा विषय काय हे आपण थोडक्यात जाणून घेऊ. त्यानंतर श्वेताला घेऊन जायचं आहे दवाखान्यात कणकवलीला, पण ते संध्याकाळी. आता तिचं ऑफिस चालू झालं आहे. म्हणजे म्हटलं ना मी तुम्हाला, आम्ही आजारी पडलो आहे, मीही स्वतः आजारी, मला ताप आहे, पण मी गोळीवर काम चालवलं आहे माझं. सो आई पप्पांसाठी, आजीसाठी जे काय आणलेलं, पप्पांसाठी काहीच नाही आणलं आहे. पप्पांसाठी ऑलरेडी आईने शॉपिंग केलेली होती, सो मी काही शॉपिंग नाही केली. मी कदाचित नेक्स्ट मंथमध्ये त्यांची शॉपिंग करणार आहे. या मंथमध्ये पप्पांचा बड्डे होता एक तारखेला, जो आपल्याला दाखवता नाही आला कारण आपण आलो नव्हतो. आता सात तारखेला कदाचित मी त्यांच्या त्यांचा जो बड्डे आहे तो सगळ्यांसोबत सेलिब्रेट करायचा प्लॅन आखला आहे. होप सो माझ्याकडून तो पूर्ण होईल. आणि पप्पांना बिलेटेड हॅपी बड्डे. तुम्ही पण सगळ्यांनी पप्पांना कमेंटमध्ये विश करा. अजून दिवसभरात काय काय बघता येतं ते बघूया. साहिलच्या बकऱ्यांना पण भेट द्यायची आहे, त्याचा चारा संपला आहे, तो भिरवंड्यातनं आणायचा आहे नादिया गोट फार्ममधून. जाऊया. आणि बरेच जण मराठी बिग बॉस बघतायत, तर तुमचं फेवरेट कोण आहे मराठी बिग बॉसमध्ये? माझी फेवरेट तर अंकित आहे ऑब्व्हियसली, आणि नंतर कोण असेल तर धनंजय दादा, आणि तिसरा कोण असेल तर सूरज चव्हाण. सो तुमचं कोण कोण फेवरेट आहे कमेंट कमेंट नक्की करा. आता जरा वरच्या वाटीत भेट. असा आवाज होता जो वाडो, आणि त्याच्या वाड्याच्या समोर त्याच्या पप्पांनी किंवा काकांनी मिळून केलेली ही हळदीची शेती. हे वास काय आता पानांका नजर न लागाव हा, नाही तर म्हणतील बन्यान दाखवलं आणि पाना झाली आमची. आणि ही असा वरची वाडी. इथे आलो की मला लॉकडाऊनची खूप आठवण येते. लॉकडाऊनमध्ये गेली मजा. सगळे कासारे कोंबडे आहेत बघा. आंघोळ चालू, आंघोळ. असा कोंबड्यांनी केला काय समजायचं, आंघोळ करतं. हे बघ तलांग एक. इथे ह्या वाडीत एक आलो ना की आपलेपणा जाणवतो. सगळी माणसं खूप छान आहेत, सगळ्यांचे स्वभाव खूप छान आहेत. कोणाच्या पण घरात जाऊन जेवलं असेल कोण तुमका काही एक बोलणार नाही. जेवढे चिरे रस्त्यात टाकले तेवढ्यात दोन घरं झाली असती. म्हणजे वाडीसाठी काय काय करतात बघा. आणि हे बहुतेक ग्रामपंचायतीने, नाही मला नाही माहिती, पण ग्रामपंचायतीने केलं नाही तर वाडी पण तेवढी सक्षम आहे की ते स्वतः सगळे मिळून पण करू शकतात. कसली लपडी झाली तुमची? आलीच नाही तो पण किल्ले सुरू झाला तुझा. तू हा ना, बरे आहात का? आपल्या काय विषय आहे?
जरा इकडे डेकोरेशन चाललंय रे.
माझे मला काही चान्स आहे का बोलायला मध्ये?
त्यांच्या ते आमचं त्यांचं ऐकतो, मी नाही ऐकत.
त्यांचा काय असत ना, बाळांनो, तुम्ही काय ह्या करू नको, आम्ही येता आम्ही बघता सांगतो.
मी सरळ सांगतो, मी सांगलेला दीड फुटाचो दोन फुटाचो दोन फुटाचो.
गणपती पण ह्या बोलतो, तुम्ही तुमच्यापर्यंत सांगू, दुसऱ्यांचं नाव घ्यायचं नाही.
हा तुमचा बरं म्हणून सांगतात, मग नंतर आई बाबा कशाला ढकलतात? हा नाही, बाबा माझे मामाने सांगले ना, तसं नाही करायचं. सांग, आपणच विचार करू गं.
अमरला अजून लहानच आहेस तू, लक्षात घे.
हा. अजून दोनच हात चार झाले.
हो
मग अजून बाय ऐकलं वासंती, बायका इले नाही तर असं आता आई बाबाक बोलतो,
अनुभव इकडे इलो.
हो
उद्या बायका इले का आई बाबा लयच या मग ते बायका म्हणणार काय, हा माझा भाऊ बोलता.
याचा काय चालला बघ, तुला तो मोबाईल खाली.
खरा ना पण या उद्या बायका येलो काय तो आई बापाचा काय ऐकत जातलो, तो म्हणतलो मग तुमका काय कळता.
असं नाही तुम्ही का बसा, मग बायका बोलतात ना, माझं भाऊ बोलता, मी बोलले काय तुला?
हा मग झाला मग.
नाही असं नाही.
काय आमच्या भावाक बोलती यांच्या बायका, आम्ही हाव
हा
हो काय बोल
आता गो पाय हलतात तसं येणार, मग येतात कधी.
पाय आहे संसारच यायचा, नंतर कोण येतं यांच्या बायकांकडे?
मग हे जागा काय ठेवतात पाय लोक तुमका.
हो, मग जागा तरी काय घुबड्याने कुठं तरी घेतो त्याला.
हो. तर नागेश भाईंच्या घरात गणपतीच्या डेकोरेशन म्हणून मोठी चर्चासत्र झालेली आणि फायनली थोडासा रिझल्ट लागलाय. सगळ्यांच्या सहानुमते एक डेकोरेशन नाग्याने करायचे ठरवलंय. गणपती बाप्पांच्या पाठी शंकर आणि नंदीची पण मूर्ती अटॅच्ड आहे आणि खाली जे शंकर भगवानांच्या खाली जो वाघ असतो, वाघाची कातडी आणि असं मुंडकं ते पण आहे. सो त्यासाठी केदारनाथची काही थीम मिळते का बघतोय. आणि नाग्याला या सगळ्याची पहिल्यापासून खूप हौस आहे. त्या हौशेपोटी त्या मॉप काय काय असता पण चालायचंच. आता फोंड्याक जातो जरा. आकवारणी किती वाजतात?
आता एक वाजता.
सो आकवारणींचं पण सामान घ्यायचं आहे, फ्रेश व्हायचं.
कोण बरा
काय हो बरे आहात? बरा? काय घेतलं यार?
फेविकॉल आणि कार्डशीट पेपर.
किती रुपये किलो?
दहा रुपये.
बाजारात गर्दी पण हा बऱ्यापैकी. सफरचंद घ्यायची आहेत का? पारकर बाकी बांबलात. चाय खाऊ घेवा मंडळी. तर मंडळी अचानक धो धो पाऊस आलाय आणि पावसात भिजलोय आणि पाऊस जायचं काय नाव घेत नाही. नाग्याबाईंना एका ठिकाणी येऊन छत्री कलेक्ट करून दिली, उधारीवर घेतली आणि त्याला आता ती डेकोरेशनसाठी फ्रीजचे रिकामे पुट्टे हवेत, त्यासाठी आमचं एक राणे इलेक्ट्रॉनिक्स म्हणून कोणत्या दुकान आहे तिथे आलं, पण पाठीमागे त्यांची मीटिंग चालू आहे. तर आता तेवढी मीटिंग झाली की मग बघूया त्यांच्याकडे रिकामे पुट्टे भेटतात का. आणि आई पप्पा पण फोंड्यात यायला निघालेत I guess. त्यांना पण आपल्या घराचं रंगरंगोटीचं काम आहे, पाण्याची एक टाकी लावायची आहे, माळ्यावरच्या फळ्या काढून तिथे सिमेंट शीट घालायचे, जेणेकरून घर थोडं नीटनेटकं दिसावं. आणि पाण्याची टाकी लावल्यामुळे आईला किंवा आता वहिनी येईल, श्वेता आहे, आजी आहे, त्यांना पाण्याचा त्रास होऊ नये. कारण कधी पाणी सोडतात कधी नाही सोडत, सो आपलं बॅकअप रेडी असला पाहिजे. आणि इन केस आपल्या विहिरीत मोटर घालायची झाली तरी सेफर साईड आपल्याला पाणी सेव स्टोरेजसाठी एक अजून सोर्स मिळेल. येईपर्यंत आकवारनी चुकले आमका. आता हे खंय जातास तुम्ही?
नाही पंचायतीच्या वाट्यात देवाने अंगीन सोडणार सगळं.
थंय काय करणार? हा अरे धावा काय तुम्ही कधी धावणार पटापट. तर मंडळी आकवारनी आम्हाला चुकल्या तर काय. हा होय होय होय, आकवारनी तर चुकल्या. आता देव तिकडे पाटात गेलेत, तिकडे अजून पुढचं काय काय असतं एवढं आपल्याला नाही माहिती. तर जाऊन पाया पडूया आणि प्रसाद घेऊया. हा नमस्कार. तर मंडळी आकवारणीचे घटच सगळा कार्यक्रम झाला. आता संध्याकाळी इथे भजन असणार आहे श्रावणी सोमवार निमित्त. आणि मंडळी आमची जी राहुलेली आहे ती पाया पडू गेली आहेत. चला आता तुम्ही पण पाया पडून घ्या आणि प्रसाद घेऊया. प्रसाद खाऊ घ्या मंडळी. तर श्वेता आणि आईसाठी प्रसाद घेतला आहे. नाग्या बाईला म्हटलं डबा दे, आणि नाग्या आला कीच मी त्याच्या घरच्यांना आणि या वाडीला थोडासा त्रास देतो, नाहीतर मी इतका त्रास नाही देत. Thank you.
त्रास
तू आहेस म्हणून त्रास आहे, बाकी काय नाही. डिप्स मारतोय डिप्स. जा ना भाई, चिबूड खातो.
गेला.
उडी मार उडी.
काल त्या कॉम्पिटिशन मध्ये नेऊ होतो.
हम्म डिप्स मार डिप्स. अरे बाबा ए बाळा. तर मंडळी हा असं आमचं पावनादेवीचं मंदिर. सगळ्यांना जय पावनादेवी. आणि मी जायला निघालोय आता कणकवलीला, पण फोंडा मार्गे. श्वेताला घेऊन जायचंय दवाखान्यात, तिला बरं नाही. डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतलेली, चारची अपॉइंटमेंट आहे. सो जेवलो नाही. नागेशच्या घरी सगळ्यांचा उपवास होता, माझ्या घरी जाणार होतो पण आई बाप्पा फोंड्यात आहेत. सो म्हटलं राहू दे आता, ते पण नाही, ते आल्याशिवाय मला पण जेवण बरं नाही वाटत. आजी पण आमची ते आल्याशिवाय जेवणार नाही. मग मी काही न खाता चाललोय कणकवलीला. जाऊया, श्वेताला घेऊया आणि निघूया आणि जरा कणकवली फिरूया. तर मंडळी कणकवलीत पोहोचलोच आहे, पण धोधो पाऊस आहे आणि मॅडमची सर्दी काय ऐकत नाही, त्यात खोकला पण वाढलाय. बघू आता, दिसत तर काय नाही, जमेल तेवढी गाडी हळूहळू चालवतोय. आणि इथून अजून आपल्याला पोहोचायला एक पंधरा मिनिटं आसपास जातील, अजून पंधरा मिनिटं. हा तर मंडळी डॉक्टरांकडून निघालोय, आता थांबलोय तळेकर इलेक्ट्रॉनिक्स समोर, जिथे नाग्याच्या डेकोरेशनचं जे सामान आहे ते त्या दुकानातून कोणतरी घेऊन येणार आहे. बहुतेक चेतन दादा किंवा त्याचा कोण मित्र येईल माहित नाही. लास्ट टाइम आपण या दुकानातनं फ्रीज घेतलेला नागेशसाठी. अरे श्वेता इकडे गेली आहे भाजी आणायला, गाडी इथे अशीच पार्क केली आहे. डॉक्टरांकडे लय वेळ गेला म्हणून आजचा दिवस पुरा असा रिकामाच गेल्यासारखा वाटतोय मला तर. काय करू अरे, संसार आहे संसार. तर मंडळी संध्याकाळचे सात वाजलेत आणि आता घरी जायला निघालोय. कनेडीत पोहोचलोय. आता इकडनं हरकूरला जायला अजून पंधरा मिनिटं. पाऊस बाई काय थांबत नाही, जरासा बारीक झालाय. पप्पांनी फोन केला, गावातून भरपूर पाऊस आहे, लवकर घरी या. तर आता घरी जातोय, त्यानंतर परत आपल्याला रात्री नाग्याकडे जायचंय जेवायला. आणि आई पप्पांना भेटूया, थोडं घरी आराम करूया आणि मग रात्री जाऊया तिकडे. हिला घेऊन जाणार आहे मी आता, बरी आहे जरा ती.
काकडी तवशी हे बघ काय चालू आहे.
बाई यंदा माझ्या पप्पांनी रेकॉर्डच ब्रेक केले नाही हा काकड्यांच्या बाबतीत.
कसली मोठी झाली बघ दणकट एकदम.
भारी झेपलवले नाही त्यांनी तवशी. आई काय करते?
भांडे.
हे काय लावलं तुला मानेला कोणी?
चावलाय
हा शोना, हे मानेला काय लावलं? तू तू जाते परत अंकिताच्या घरी?
दादू चावान चावान.
ही, ही मांजूरा ना अंकिता वालावलकरची आहे, तिच्याकडनं आणलेली आहे मी. आणि माझी चिनू सेम अशीच दिसायची आणि तिच्या आठवणीत मी हिला घेऊन आलो. चिनू, अंकिता कुठे गेली? बिग बॉस मध्ये गेली. सावकाशी. तू कुठल्या ट्रेनने आली? हा बायो, एक नवीन जॉब आहे, करणार का मोनॅको कंपनीत? माहिती आहे ना जॉब? हा, बिस्किटाला होल मारायचे. बाबू तुझं नाव काय? वेदिका. हे बघ दोन आणले कसे बसले बा आधीच, कटकट नाही. नाग्या बघ एवढ्यात असते बंद्या एवढे. आते ए बयो आणल्या बसव आमच्या. विचार कर, नाग्याचा बायग्याचा लगीन होईल, पोरा होती तेव्हा काय होईल?
ते आम्ही आता तेच आम्ही आता तेच बोलत होतो.
मग तू कधी करणार? तिला तिला हो बोलून टाक, जिने प्रपोज केला तिला.
डायरेक्ट कोर्टात.
कोर्टात करणार आहे बोलतो. आते मागा कमी घाल भात आणलं तुझ्या बाजू का. तर मंडळी घरून आलोय आता नागेशकडे. आता त्यांच्या इथे कार्यक्रम आहे, पण तो कार्यक्रम पण आता अटेंड नाही करता येणार, कारण आज अमावस्या आहे, जास्त वेळ श्वेताला बाहेर ठेवता येणार नाही, ती घाबरते. सो आता आलेलोच, आल्यानंतर समजलंय. मग आता जेवल्याशिवाय तर काय पाठवणार नाही. सो जेवणार यांच्या सगळ्यांसोबत आणि त्यानंतर परत घरात जातो.
टेक्निक हा टॅलेंट टॅलेंट.
भाई हे टॅलेंट बाहेर नाही जाण्याचे, हिला धरून ठेवा, हिला सोडू नका. भाई मॉबची घाल.
अरे घाल नाही चिंगूस. हा, बस बस बस.
अरे थांब ना, जसं जेवढी चमची येतील तेवढी.
अगं मी चपाती आणली, अशी काय करते तू? पण खा माझी चपाती, टेन्शन घेऊ नको. आपलं डबा बाबू काय पाहिजे तुला बाळा?
मी म्हटलं काय स्पेशल.
काय नको ना. फायनल मित्रांनो, असा होता संपूर्ण व्हिडिओ ज्यामध्ये आपण मुंबईवरून आलो. सोबत आपल्या होती दीदी म्हणजे नागेशी दोन नंबर बहीण सोनाली, सोनालीच ना, सॉरी मयुरी, मयुरी देवी आणि नागेशभाई. त्यानंतर श्वेता, मी. श्वेताची तब्येत बरी नव्हती, डॉक्टरकडे गेलेलो, नवे डॉक्टरांकडे. नवे डॉक्टरांकडे फक्त त्यासाठीच नाही जात, ताप सर्दी खोकला ह्यासाठीही जातात. आणि आमच्या खूप जुन्या डॉक्टर आहेत, ओळखीचे आहेत चांगल्या. सो आम्ही जर फोंड्यात कोण नसेल तर तिथे जातो. हे स्पष्टीकरण फक्त कणकवलीकरांसाठी होतं. बाकी आजीला भेटलो आहे आपण, त्यानंतर आई पप्पांना भेटलो आहे, छान वाटतं आहे. साहिल बहीणना भेटलो, वरच्या वाडीत गेलो. अजून काय केलं, अजून माझं काही राहिलं असेल तर तुम्ही मला नक्की आठवण करून द्या. रात्री सगळ्यांसोबत सहकुटुंब भोजन केलं यार, खूप भारी वाटतं. जेव्हा गणपती जवळ येतात ना, अख्खं गाव भरत जातो. आणि गणपती जेव्हा जातील ना, त्यांच्यासोबत सगळे निघून जातील आणि पूर्ण गाव ओसाड पडेल. पुढच्या पाच वर्षात ना सगळ्या गावांमधली परिस्थिती तुम्हाला माहिती असेल काय असेल. प्रत्येक घरात फक्त एक म्हातारा माणूस उरला आहे. हां हां तर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा कसा होता. चॅनल नाही असेल तर काय करायचं बटन आणि जाऊन चॅनल सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण tata bye bye, take care, काळजी घ्या, सैन राहा.